ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
काँग्रेसचे रवींद्र परटोले व रामचंद्र जोशी यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. ठाणे ग्रामीण जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यास सुरुवात झाली आहे. विविध पक्षातील पदाधिकारी दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. असं असतानाच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा आढावा बैठकीत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रांतिक सदस्य तथा ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रवींद्र परटोले, जिल्हा उपाध्यक्ष तथा सेवा दलाचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र जोशी यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जिल्हा आढावा बैठकीचं कल्याण तालुक्यातील कांबे येथे आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीत रवींद्र परटोले, रामचंद्र जोशी यांच्यासह ओबीसी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर शहर मनसेचे पदाधिकारी सुनील महाजन यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रमोद हिंदुराव, आमदार दौलत दरोडा, प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या हस्ते तसेच ठाणे जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत प्रवेश केला. या बैठकीस प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमले, प्रदेश चिटणीस डी के विशे, प्रदेश पदाधिकारी माया कटारिया, महिला जिल्हाध्यक्षा कल्पनाताई तारमळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदुराव, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे यासह जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रमुख पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर पक्षात दाखल होत असल्यानं ठाणे जिल्ह्यात काँग्रेसला घरघर लागण्याची चिन्ह दिसत आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसने आपली पाळंमुळं रुजवायला सुरुवात केली असून काँग्रेसचे रवींद्र परटोले, रामचंद्र जोशी यांच्या प्रवेशानंतर अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असल्याचं जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.